नमस्कार, मी डॉक्टर रेणुका पाठक, स्वास्थ्य हॉस्पिटल व मेडिकल रिसर्च सेंटरच्या वतीने आज तुम्हाला स्तनपान व ब्रेस्ट फीडिंगचे फायदे समजवणार आहे. स्तनपान हे प्रत्येक मातेचे स्वप्न असते आणि तिच्याकडनं बाळाला दिलेला हे पहिलं अमृत असतं. दुधाला मी अमृत का म्हणतीये? कारण दुधामध्ये जे पौष्टिक प्रथिनं, कार्बोदकं, कॅल्शियम हे सगळं जे आहे दुधामध्ये हे बाळाला लगेच मिळतं. त्याबरोबर त्याच्यामध्ये विशिष्ट अमाऊंट प्रमाणात जे पाणी लागतं ते सुद्धा असतं आणि ह्याचं तापमान सुद्धा नियंत्रित असतं. सो हे सगळं एक अमृत बाळाला मिळतं आणि हे प्रत्येक स्त्रीने करणं गरजेचं आहे. स्तनपान हे केल्याने बाळाला रोगप्रतिकार शक्ती वाढण्यासाठी अँटीबॉडीज सुद्धा मिळतात आणि असं दिसलंय की बाळांमध्ये इन्फेक्शन होण्याचं प्रमाण निश्चितपणे कमी होतं जर त्यांना व्यवस्थित स्तनपान केलं आहे तर. इन्फंट डायरिया किंवा मुलांमध्ये जे डायरिया होतात ते सुद्धा निश्चितपणे आपल्याला कमी दिसून येतात. आईचं आणि बाळाचं बॉन्डिंग सुद्धा स्तनपानामुळे निश्चितपणे वाढतं. तिसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे स्तनपान व्यवस्थित केल्याने कर्करोग, स्तनाचा कर्करोग होण्याची शक्यता निश्चितपणे कमी असते असं दिसून आलेलं आहे. हा एक मोठा फायदा आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. चौथा फायदा, वजन नियंत्रित ठेवण्यासाठी सुद्धा ह्याचं फार मोठा महत्त्व आहे. स्तनपान व्यवस्थित करत राहिल्याने वजन नियंत्रित राहतं. पाचवा महत्त्वाचा फायदा म्हणजे सहा महिन्यापर्यंत जेव्हा आई फक्त स्तनपान करतेय त्या दरम्यान गर्भनिरोधक किंवा पाळणा लांबवण्यासाठी सुद्धा हे वापरता येतं. मात्र सहा महिन्याच्या नंतर जेव्हा बाळाला वरचं आपण खायला सुरू करतो त्यावेळेला गर्भ निरोधक म्हणून ह्याचा वापर करता येणार नाही हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. स्तनपान हे विनामूल्य आहे, काहीच खर्च होत नाही, हे सुद्धा त्याचा मोठा फायदा आहे. स्तनपान करणे हे प्रत्येक स्त्रीने सहा महिन्यापर्यंत तर पूर्ण वेळ स्तनपान करणे आणि त्याच्यानंतर बाळाला वरच्या आहाराबरोबर स्तनपान करत राहणे, साधारण एक ते दीड वर्षापर्यंत स्तनपान केलं तर त्याचे निश्चित फायदे आहेत. स्तनपान केल्याने कुठलाच मी म्हणेन दुष्परिणाम होत नाही. त्याच्यामुळे स्तनपान करण्यासाठी आपण स्त्रियांना प्रबोधन आणि त्यांच्या बरोबरीने उभं राहणं गरजेचं आहे. या वर्षीचं ब्रीदवाक्य आहे Closing the gap, breastfeeding support for all.
स्वास्थ्य हॉस्पिटल एक ब्रेस्ट फ्रेंडली हॉस्पिटल आहे आणि आम्ही प्रत्येक स्त्री मातेला स्तनपान करण्यास शिकवतो, ते करण्याचं प्रोत्साहन देतो आणि त्याचबरोबर ते कसं करत राहिल्याने त्याचे जे फायदे आहेत ते समजावून सांगतो. स्वस्थ रहा, निरोगी रहा. स्वास्थ्य हॉस्पिटल व मेडिकल रिसर्च सेंटरतर्फे तुम्हाला सगळ्यांना फार फार शुभेच्छा.